चुकलो बाई.
खाली बैस ना.
शिरकाना.
अरे तो लिहून झालं की वैशा त्याला फोन लावतो. त्या आजीच बोल नाही. आजीशी बोल नाही तिला.
लुक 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 शिरकाना मिलो. या मित्रांनो, पटापट लाईव्ह. काय सांगू, भले जाताना देवा डोळ्याचं पाणी.
Natural air, water and land.
पटपट कमेंट करा मित्रांनो. पटपट कमेंट करा मित्रांनो. चेहरा दिसतो का सांगा थोडं. आणि लाईक करा व्हिडिओला, लाईव्हला आणि चॅनल सबस्क्राईब करा नवीन असाल तर. या पटापट कमेंट करा लाईव्हमध्ये. एक एक व्यक्ती दाखवतो इथं.
पटपट लाईव्ह लाईक करा मित्रांनो. आणि मित्रांनो, मुलं पण बाहेर बा अभ्यास करते घरामध्ये. व्हिडिओ शेअर करत राहा मित्र. लाखो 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 पायी जान बचाई, काय काय लाखो पायी जान बचीला. पटपट कमेंट करा मित्रांनो, व्हिडिओ शेअर करत राहा सर्वांना. या लाईव्ह पटपट. काय रंग जाता. पटपट कमेंट करा, लाईक करा लाईव्हला आणि चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि गप्पा मारा माझ्याशी लाईव्ह मध्ये, कमेंट करा. मोरा रे मोरा काय तुझा तोरा रंगीत पिसारा डोक्यावर तुरा, किती सुंदर कविता होती पहिली. पटपट पटपट या आणि चॅनल सबस्क्राईब करा नवीन असेल तर चॅनलवर, आणि लाईव्हला लाईक करा, कमेंट करा लाईव्हवर. हा.
त्या पाय लागलं.
आणि अभ्यास करतात मुलं. बघा बाजूला मुलं. पटपट कमेंट करा मित्रांनो, मुलं पण अभ्यास करताय बाजूला.
कमेंट करा रे दादांनो, लाईक करा लाईव्हला आणि चॅनलवर नवीन असाल तर सब सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. या पटपट लाईव्ह मध्ये आणि कमेंट करा मित्रांनो. काय चालू आहे? झालं सर्वांचं जेवण? कॉपीराईट. पटपट व्हिडिओ शेअर करा सर्वांना आणि कमेंट करा मित्रांनो. घंटा दाबा त्यांच्या पण चॅनलला. लँड म्हणजे जमीन. वा, पटपट पटपट पट कमेंट करत राहा आणि चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईव्हला लाईक करा, कमेंट करा पटपट. टक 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 टका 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 टक टका करा रे भाऊ कमेंट. पटपट या मित्रांनो, सर्वांना व्हिडिओ शेअर करत राहा. या पटपट लाईव्ह मध्ये कमेंट करा. काल वाचा टाळ बोले खंजरीला. पटपट कमेंट करा र भाऊ. मित्रांनो, कमेंट करत राहा. फार गरम ते पाऊस येतो काय कोण आज. कमेंट वाचू द्या मित्रांनो, आज तुमची कमेंट वाचायची.
काळजाच तू पालवी आई म्हणते गाणं ते. कमेंट करा. पटापट कमेंट करा मित्रांनो. पटपट कमेंट करत राहा मित्रांनो. पटपट कमेंट करत राहा. बने चाहे दुश्मन भाऊ चिडिया कोकुल. मित्रांनो, आपण एक गंमत अशी आहे की यार कोणी असे विचित्र व्हिडिओ टाकतात लोक की त्याला पटापट लाईक करतात, लाईक कमेंट करतात राव. पण ते आपल्यासारख्याच्या व्हिडिओ कोणी काही करत नाही. असले व्हिडिओ टाकतात.
आणि कमेंट करत नाही मित्रांनो. चॅनल सबस्क्राईब करा म्हणलं तर करत नाही. अरे मला काही नको, पण तुमची मित्रता हवी म्हणून, एक फॅमिली म्हणून तुम्ही एक चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करत राहा, जेणेकरून आपली ओळख होईल. या टेक्नॉलॉजी जमान टेक्नॉलॉजी जमान्यामध्ये आपले काहीतरी <clears throat> पट पटपट कमेंट करत राहा. पटपट कमेंट करा मित्रांनो. एक मिनिट मित्रांनो, थोडा ब्रेक घेतोय मी. तर नमस्कार मित्रांनो, पटपट कमेंट करत राहा.
जे काही मी क्वेश्चनचे आन्सर सांगेन ते मी एक्सप्लेन करत असताना क्वेश्चन आहे
व्हिडिओ बघा, लाईक करा, लाईव्हला शेअर करत राहा, लाईक कमेंट करा पटपट. आणि नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करा. कोलबाना.
जेव्हा हे फ्लुइड्स बर्न होतात, पेट्रोल, डिझेल वगैरे,
अरे बॉन्ड म्हणजे काय रे, सांगा कमेंट मध्ये पटपट.
कार्बन सल्फर डायऑक्साइड होत असतात.
हा, एक लाईक केलं कोणीतरी, नाव सांगा आपलं दादांना. दादा हो, दादा सॉरी, कोणी असेल आपले मोठे व्यक्ती असेल, like करत राहा आणि कमेंट करा.
Gases gases these gases are gases are mixed with air, they gases.
Like करत राहा लाईव्हला आणि कमेंट करत राहा कोणी लाईक केले तर. सॉरी, लाईक केले.
कमेंट करा कमेंट. एक लाईक भेटलं रे बाबा कस तरी आहे. कमेंट करा दादांनो. अवचित आला वाटली नंदा नंदा. जय जय. पटपट कमेंट करा दादांनो. कमेंट करा मित्रांनो. आणि नमस्कार ताई, नमस्कार. जेवण झालं का सर्वांचं? चेहरा दिसतो का सांगा फक्त, लय अडचण येते मला फक्त. नमस्कार अरुण दादा, नमस्कार. व्हिडिओ सर शेअर करत राहा सर्वांना. अरे वा वा, टॉक आम्ही टॉकबॅकच्या साह्याने कमेंट वाचतो, दिसत नाही तर. काही नाही, काही नाही अरुण दादा. नाही, काही नाही दादा, काही नाही. नमस्कार. वा वा, वाचतो दादा, कमेंट वाचतो. नमस्कार. कमेंट करत करत राहा. विद्याताई, जेवण झालं का अरुण दादा? आज माझं नशीब समजतो की तुम्ही खरंच माझ्या शब्दाला मान दिले आणि तुम्ही दोघं आले.
ओके ओके, thank you ताई. हो हो, जेवण झालंय ना. आणि तुम्ही शब्दाला मान देऊन आल्या बर का. तुमचे मी आभार मानतो खरंच. या असे शेअर करत राहा. काय करता आमची दा दाजी आता चेहरा दिसतो का सांगा बरं ताई. थोडा अंधार येत. चेहरा दिसत असेल थोडं. थोडं सेल्फी स्टिकचा प्रॉब्लेम आहे. ओके ओके ताई. अरुण दादा, विद्याताई म्हणत्या नमस्कार. <laughs> अरे देवा, अरे वा. Thank okay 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 okay. Comment वाचायला अ, सोबतची गरज नसते, टॉकबॅकचं साहाय्याने मी वाचतो, थांबा. थोडं सेल्फी स्टिकचा नट अ, थोडा जाम बसलेला आहे, त्यामुळं असा प्रॉब्लेम येतो माझा. Thank you. Okay okay okay. Thank you, thank you. Arun दादा. एकच वेळेस हातात हातात ठेवायला ताई थोडासा हाताचा अ, चेहरा दिसल्या दिसतो का नाही, कमेंट वाचायला पण अडचण येते ना. ओके ओके, खरंच ताई. कारण की मी असं ऐकलं की चेहरा नाही दिसला म्हणून मॉनिटाईज होत नाही म्हणून युट्यूब ही कारण. सर्वांना व्हिडिओ शेअर करत राहा पटापट पटापट. यायचं आपल्याला पुन्हा दहा वाजता.
Okay okay. Selfie stick आणली होती मी, पण ते प्रॉब्लेम असा झाला की तिचं ते लय दिवस वापरले नाही आता ते वरच ते तुटलं त्याच ते अ ढक्कन आणि ते जाम झालेलं आहे. Okay okay okay. आई वडील सर्व सर्वच परिवार आहे, आजी आजोबा, भाऊ. वा काय भारी पिक्चर चालू रे टीव्हीवर, हेराफेरी वा. हम्म. अ, हो ठीक आहे ताई, सर्व ठीक आहे. अरे वा, खरं माझ्या ताई आहे हा, आल्या माझे लाईव्हला. खरंच खूप चांगलं वाटू राहिलं मला आता. बाकी सगळे अरुण दादा आता पळूनच गेले म्हणा, लाईव्ह मधून गायब झाले. हम्म. व्हिडिओ शेअर करत राहा. पटपट पटपट व्हिडिओ शेअर करत राहा चालू याच्यामध्ये. आणखीन दहा मिनिटं थांबतो, दहा वीस मिनिटं तुमच्यासाठी. नाही, मी बाहेर आहे लांब. अ, खूप लांब आहे मी. मी वट्यावर बसलेलो आहे बाहेर. अ, गोबीची भाजी होती बाबा, flower flower. Okay okay, thank you ताई. Thank you thank you. नाही ना, पाऊस काल परवा होता पाऊस, आज नाहीये. आणि खूप उकडतय बाबा इथं ह्या भागामध्ये. हम्म. नाही का. हा. या या, आणखीन कोण आलेले आहे, स्वागत त्यांचं नवीन. व्हिडिओ शेअर करत राहा सर्वांना.
अरे वा, मला लय इंटरेस्टिंग गंमत आहे. अरे वा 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 वा. ओके ओके ताई, ओके ओके. अरे देवा, मला लय हसू येऊ राहिलं बा आज. अरे आज लय मिस झालं खरंच तुमचं ताई चॅनल हा. दीदी खरंच मिस झालो गड्या, मी नोटिफिकेशन पाहिलं.